मित्रांनो, तुमच्याही घरात पैसा टिकत नाही कारण तुमच्या घरात आहेत हे 10 वास्तुदोष. होय, तुम्हाला वाटत असेल की आमच्या घरात कुठला प्रकारचा दोष नाही, तुम्ही पूजापाठ योग्य रीतीने करता, देवाची पूजा भक्ती सर्व आमचं बरोबर आहे, आम्ही प्रत्येक गोष्टीत कधीच चुकत नाही, पण हे 10 वास्तुदोष असे आहेत जे छोट्या छोट्या चुकांमुळे लागतात. होय मित्रांनो, ते कोणते आहेत आणि ते कसे दूर करायचे, प्रत्येक गोष्ट मी पूर्ण डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. घरात सतत पैशाची अडचण येत असेल, कुठलंही काम होत नसेल तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी खास आहे. या व्हिडिओमध्ये नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या आयुष्यात जे दोष आहे ते नक्की दूर होतील. तुम्ही कधी असं वाटलं का की तुम्हाला की लाख मेहनत करूनही पैसा आपल्या घरात टिकत नाही, कमाई खूप होते पण खर्च त्याहून जलद होतो, असं होत असेल ना, तर कदाचित तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घरात अशा काही गोष्टी असतील ज्या तुमच्या प्रगतीमध्ये सगळ्यात मोठा शत्रू बनत असतील. होय, व्हिडिओ सुरू करण्याआधी एक मनापासून केलेली विनंती, जर तुम्ही श्रीकृष्णाचे खरे भक्त असाल तर कमेंटमध्ये नक्की जय श्रीकृष्ण नक्की लिहा, कारण जेव्हा श्रद्धा आणि विश्वास मात्र असतो तेव्हा प्रत्येक अडचण सोपी असते. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार फक्त विटा आणि दगडांची गोष्ट नाही, ते बोलते ऊर्जा संपादनाची आणि जीवनातील दिशेची. घरात ठेवलेली एक छोटीशी वस्तू देखील तुमचं नशीब बनवू शकते किंवा पूर्णपणे बिघडवू शकते. आता थोडा विचार करा, नेहमी तुम्हाला असं का वाटतं की घरात उगाचच तणाव आहे, पैसा येतो पण एखाद्या छिद्रातून वाळूसारखा निसटून जातो, तर इतर लोक प्रगती करत आहे आणि तुम्ही तिथचे तिथेच थांबून आहात, तर सावधान व्हा, कारण हे सगळं कदाचित तुमच्या घरात लपून बसलेलं आहे. या 10 छोट्या मोठ्या वास्तुदोषामुळे असेल आणि तुम्हाला त्याची कल्पनाही नसेल. वास्तुशास्त्र सांगतं की प्रत्येक गोष्टी जर निर्जीव असली तरी कितीतरी ऊर्जा घेऊन येते आणि जर ती ऊर्जा नकारात्मक असेल तर केवळ तुम्हाला पैशाने नाही तर शांततेने सुद्धा, तब्येतीला आणि यशाला सुद्धा ते हळूहळू सोडू शकते. पण काळजी करू नका, आज मी तुम्हाला अशा 10 गोष्टीबद्दल सांगणार आहे ज्या घरात तुम्ही आजच घरापुढे काढून टाका, तर विश्वास ठेवा, तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीच थांबवू शकणार नाही. यापैकी काही गोष्टी तर अशा आहेत की ज्या आपण रोज पाहतो पण कधी विचारत नाही की याच आपल्याला आर्थिक मूळच कारण आहे. कदाचित यापैकी एखादी गोष्ट आजही तुमच्या दारात, मंदिरात किंवा कपाटात लपलेली असेल, जे तुमच्या घरात बरकत रोखून बसली आहे. चला तर मग वास्तुशास्त्राच्या या रहस्यमय जगात एक पाऊल ठेवूया. तिथे प्रत्येक दिशा काहीतरी सांगते, प्रत्येक वस्तू एक संकेत देते आणि घराच्या प्रत्येक कोपऱ्यात तुमचं नशीब लिहिलं जातं. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला जरासं तरी उपयोग वाटला तर कृपया तो शेअर करून वाटवा. म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की नाही, हा व्हिडिओ उपयोगी आहे, तर कुणाचे जीवन सकारात्मक वळण घेऊ शकतो. तर चला आता जाणून घेऊया 10 गोष्टी ज्या घरातून बाहेर काढताच धन, शांती, सुख स्वतः चालत तुमच्या घरात येईल. क्रमांक 1. मित्रांनो, आता आपण बोलणार आहोत अशा एका चुकीबद्दल जी अनेकदा करतात आणि ज्याचा थेट परिणाम त्यांच्या नशिबावर, शांततेवर आणि समृद्धीवर होतो. ती चूक म्हणजे देवदेवतांचं भंग मूर्ती किंवा फाटलेली प्रतिमा घरात जपून ठेवणे. अनेक वेळा पूजेच्या दरम्यान मूर्ती तडकते किंवा फोटोचे कोपरे फाटतात. आपली भावना त्यांच्याशी जोडलेली असते. फेकणं पण पाप समजतो. पण तुम्हाला माहिती आहे का, वास्तुशास्त्रानुसार हे अजिबात पाप नाही, तर एक मोठा दोष आहे जो तुमच्या प्रगतीमुळे एक भयंकर अडथळा उभा करू शकतो. होय, भंगमूर्ती किंवा फाटलेल्या प्रतिमा घरात ठेवल्यामुळे एक हळूहळू पसरणारी पण तीव्र नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारी ही ऊर्जा केवळ तुमचंच मन धन आढळत नाही, तर मानसिक ताणतणाव, वादविवाद आणि घरातील अशांती देखील वाढते. म्हणून माझी तुमच्याकडे एक प्रार्थना आहे, अशी पवित्र वस्तू जर भंग किंवा जुनी झाली असतील तर त्या एखाद्या पवित्र नदीत विसर्जित करावा किंवा एका मंदिरात नेऊन त्याची विनम्रपणे विदाई करा. पण अशा वस्तू घरात अजिबात ठेवू नये. आणखी एक गोष्ट, जर आजकाल अनेक लोक अशा देवतांच्या चित्रावर वापर करतात जे पारंपरिक स्वरूपाचे नसतात, जसं की चिलमग्न ओरणारे शिवाजी किंवा अतिशय विराळकड स्वरूपातील भैरव. अशा चित्रांची जरी ते कला म्हणूनच नको तर असे ना तरीही घरात ऊर्जेचा तीव्र परिणाम होतो. कारण प्रत्येक चित्र एक भावना प्रकट करतात आणि विक्राळता किंवा रामदर्शन छायाचित्र घरातील सौम्य आणि लक्ष्मीला दूर करतात. हे लक्षात ठेवा, जेव्हा देवता घरात असतात तेव्हा त्यांचं स्थान, संख्या आणि स्वरूप सगळं वास्तू संतुलित असणं. अशुद्ध किंवा असंतुलित असतील तर ते कृपेच्या जागी विपत्ती येतात. लक्षात ठेवा. म्हणूनच आजच घरात पहा, कुठे फाटलेली प्रतिमा, भंगमूर्ती किंवा विक्राळ चित्र ठेवलेले आहे का? जर हो, तर ते आत्ताच काढा. तुमच्या आर्थिक नुकसानीचा तो पहिला टप्पा होय. हे हटल्यानंतर तुम्ही चमत्कारिक फरक अनुभवाल. मित्रांनो, या गोष्टी बऱ्याच आहेत, त्या तुम्ही लक्षात घ्या. लक्षात ठेवा, शुद्धता आणि फक्त मनातच नको, ती घराच्या भिंतींमध्ये आणि कोपऱ्यामध्येही असायला लागते. तेव्हा माते लक्ष्मी मातेचा वास होतो. नंबर 2, वास्तुदोषात वास्तुशास्त्रात आपल्याला शिकवले जाते की आपलं घर किंवा ऑफिस हे फक्त विटा दगडाचं रचना नसून ते आपल्या ऊर्जा केंद्राचं प्रतिबिंब असतं. म्हणूनच जेव्हा आपण तिथे एखाद्या गोष्टीचे चित्र लावतो तेव्हा त्यासोबत आपल्या गोष्टीची ऊर्जा आपल्या जीवनात प्रत्येक प्रवेश करते. साप, गाढव, घुबड, डुक्कर, वंशज, माती, वटवाघूळ, गिधाड, कबूतर किंवा कावळा हे जरी निसर्गाचे भाग असले तरी त्यांचे चित्र आपल्याला सभोवताल नकारात्मक आणि हिंसक ऊर्जा निर्माण करू शकतात. होय मित्रांनो, अशा चित्रापासून आपल्या मनात आणि घराच्या वातावरणात अशांती आणि तणाव वाढतो. म्हणूनच तुमचं घर शांतता चित्रापासून नेहमी दूर राहा, याच्यातच आपला शहाणपणा आहे. कोणाकडून रुमाल गिफ्ट म्हणून घेणं किंवा दुसऱ्याचा वापर केलेला रुमाल वापरणं तुमच्यासाठी नुकसानदायक ठरू शकतं. वास्तुशास्त्रात कोणाकडून फुकट रुमाल घेण्यास मनाई आहे. असं केल्याने संबंधित व्यक्तीसोबत तुमचं भांडण होऊ शकतो आणि त्या नात्यात कटुता निर्माण होऊ शकते. नंबर 3, जर तुम्हाला पर्समध्ये ठेवायची आवडत असेल तर ते फॅशन म्हणून नका ठेवू, गरज म्हणून ठेवू नका ठेवू बघा, ते तुमची ऊर्जा सौभाग्याशी देखील जोडलेली असते. वास्तुशास्त्रात असं सांगणं की पर्स किंवा तिजोरी फक्त पैसाच नसतो तर तिथे ऊर्जा प्रवाहित होते. म्हणून यामध्ये काही पवित्र आणि धार्मिक वस्तू ठेवतात अति आवश्यक असते. जर चांदीचं नाणं, देवदेवतांच्या छोट्या प्रतिमा किंवा एखादं शुभ चिन्ह जे तुमच्या जीवनात सकारात्मक आणि शुद्ध समृद्धीचा संचार करतं. लक्षात ठेवा, फाटलेली तिजोरी किंवा तुटलेले पर्स फक्त धन अडकवत नाही तर त्यात बरकतही राहत नाही. तसंच खिशात ठेवलेले फाटलेले किंवा तुटलेले पर्स फक्त धन अडकवत नाहीत तर त्यात बरकतही नाही राहत. खिशात फाटलेले किंवा जुने नोट्स देखील हळूहळू नकारात्मकता पसरतात. तुमचा पर्स म्हणजे तुमच्या समृद्धीचा प्रतीक आहे. त्याचा आदर घ्या, स्वच्छ ठेवा आणि त्यामध्ये फक्त अशाच गोष्टी ठेवा ज्या तुमच्या जीवनात सुख, समाधान आणि भरभराट घेऊन येतात.
मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ठीक आहे.